मी या निमित्ताने शासनाच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो अध्यक्ष महोदय, अठ्याहत्तर महाविद्यालय जे अध्यक्ष महोदय चोवीस नोव्हेंबर दोन हजार एक या दिवशी अध्यक्ष महोदय एक धोरण जाहीर केलं, कायम विना अनुदानित महाविद्यालय द्यायचे. परंतु अध्यक्ष महोदय त्याच्या अगोदर अठ्याहत्तर असे महाविद्यालय राहिलेले आहेत की जे चोवीस नोव्हेंबर दोन हजार एकच्या अगोदरचे आहेत, परंतु त्यांना अद्यापही कायम विना अनुदानित धोरणाचाच अवलंब केला गेलेला आहे किंवा तोच नियम लावलेला आहे. वास्तविक त्यांना टप्प्याटप्प्यावर अनुदान देणं गरजेचं आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मी आपल्या माहितीसाठी सांगू इच्छितो, चारशे आठ दिवस झाले, म्हणजे एक वर्षाच्या पेक्षा जास्त झालं अध्यक्ष महोदय, ते लोक या ठिकाणी मुंबईमध्ये आंदोलन करतायत. त्या ठिकाणी त्यांचे मुलं लहान लहान आलेले आहेत, महिला येऊन बसलेल्या आहेत, पाऊस चालू आहे अध्यक्ष महोदय, ऊन पाऊस सगळ्या या परिस्थितीत ते आंदोलन करतायत. आणि अशा परिस्थितीत अध्यक्ष महोदय शासनाने इतकं दुर्लक्ष करणं योग्य नाही आणि या पद्धतीनं ताबडतोबीनं अध्यक्ष महोदय त्यात मंत्रिमंडळात हा विषय घेऊन जाऊन त्यांना अनुदान देण्याचा प्रश्न अध्यक्ष महोदय मार्गी लावावा.
सदस्य महोदय, थोडक्यात
त्याचबरोबर अध्यक्ष महोदय सगळ्यात महत्वाचं जो जी आर नऊ सप्टेंबर दोन हजार एकवीस ला अध्यक्ष महोदय ज्यावेळी आम्ही सगळेजण सरकारमध्ये होतो त्या काळामध्ये अध्यक्ष महोदय आपण जे निजाम कालावधीमधील ज्या शाळा आहेत ज्या मोडकळीला आल्यात अध्यक्ष महोदय त्यासाठी जवळजवळ अमृत महोत्सव वर्ष म्हणून दोनशे कोटी रुपये अध्यक्ष महोदय या नवीन शाळेच्या बांधकामासाठी दिलेले होते.
थोडक्यात मांडा, थोडक्यात मांडा.
अध्यक्ष महोदय त्यामध्ये साधारणपणे सातशे अठरा शाळा म्हणजे सोळाशे तेवीस वर्ग खोल्या यांची दुरुस्ती आणि मोठी दुरुस्ती एक हजार पन्नासची होती अध्यक्ष महोदय. या कुठलाही खर्च केला जात नाहीये, समिती जाहीर झालेल्या आहेत, सीओ अध्यक्ष आहेत, परंतु कुठलाही खर्च होत नाही. शाळेतले मुलांना उघड्यावर बसावं लागतं. ही अत्यंत दुर्दैवाची परिस्थिती आहे. इकडे खूप मोठ्या पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीचे अनुदान वाटले जात आहेत, पण उद्याचं भविष्य असलेले विद्यार्थी यांना शाळेत बसायला खोल्या नाहीत आणि त्याला प्राधान्य देऊन या जी आरची अंमलबजावणी लवकर करावी अशी शासनाला विनंती आहे.